अंबेजोगाई शहरामध्ये एकानंतर एक संकट गोरगरिबावर येऊ लागलेली आहेत. पहिल्यांदा दोन तीनशे वर्षापूर्वीचे बोह्याचे घरं दनादन पाडण्यात आले, कैकाड्याची घरं पाडण्यात आले, काही मुस्लिम व्यावसायिकांची घरं पाडण्यात आली आणि तो वरवटा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पुन्हा लगेच एक एकाधिकार शाही चालविणाऱ्या बी डी ओ मॅडम कुणीतरी आल्यात असं मग कळलेलं आहे आम्हाला. आणि त्यांचा काहीही संबंध नसताना त्यांच्या संरक्षक भिंतीच्या पलीकडं जी बी अँड सीचा रोड आहे त्याच्यावर ज्या नाल्या होऊ लागलेल्या आहेत त्या नाल्यावर त्यांनी अतिक्रमणाला सुरुवात केली आहे. त्यांच्यावर तर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल झाला पाहिजे, नंबर एक. आणि जे लोक तिथं व्यवसाय करतात, धंदे करतात, त्यांचा आणि नगरपालिकेचा संबंध आहे, कारण या शहरातील हे लोक आहेत आणि पंचायत समिती ही मूळ या ग्रामीण भागासाठीचं ते मुख्य ऑफिस आहे. त्यांना काही अधिकार नाही शहरामध्ये काडी उचलण्याचा किंवा काडी टाकण्याचा. त्यांच्या जागेत त्यांनी काय करावं ते त्यांनी ठरवलं पाहिजे. हे गोरगरीब माणसं गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांना या रोडवर ते काम करतात. ही तिसरी पिढी आहे त्यांची आणि त्यांचा धंदा उद्ध्वस्त करण्यासाठी हे अशा प्रकारचं जसं सरकारवरचं एकाधिकारशाहीवाला आहे तसलेच अधिकारी इथं येऊ लागलेले आहेत. तर त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही जरा ठिकाणावर या, तुमचे डोके ठिकाणावर ठेवा, तुमच्या अधिकारात तुम्ही राहा. तुम्हाला काही अधिकार नाही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जागेवर येण्याचा, आणि आले तरी तुम्ही तो गुन्हा करू लागलेला आहे तेवढं लक्षात ठेवा. जर हे काम बंद नाही झालं तर उद्याला या ठिकाणी बी डी ओ मॅडमच्या विरोधात हे सगळे लोक इथं आमरण उपोषणाला बसणार आहेत.
अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्याच्या कडेला गेली अनेक वर्षापासून शासनाच्या जागेत अतिक्रमण करून व्यवसाय करणारी व्यावसायिक टपरीधारक अथवा आपल्या जागेत राहते घर बांधून भविष्याची स्वप्ने पाहणारे गोरगरीब नागरिक सार्वजनिक बांधकाम खात्याने रस्ते रुंदीकरण व नाल्या बनवण्यासाठी बुलडोजर चालवला, एकानेही त्याला विरोध केला नाही. मायबाप सरकार अंबेजोगाई शहरातील नागरिक एवढे सहनशील असताना काही प्रशासनातील अधिकारी का एवढे असंवेदनशील वागत आहेत, असा खडा सवाल कॉम्रेड बबुरान पोटभरे यांनी बोलताना व्यक्त केला आहे. अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने शहरातील एका समाजसेवी संस्थेला हाताशी धरून तहसील कार्यालयाच्या बाजूने काही व्यावसायिक आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवत होते. अतिक्रमण हटाव मोहिमेत ती राबवी ती गरिबांचे दुकाने हटवून त्या ठिकाणी जाळी बसव बसवली आहे. हीच समाजसेवा आहे का त्या समाजसेवी संस्थेची, असाही प्रश्न उपस्थित केले केला जात आहे. गोरगरिबाची पोटाची खळगी भरण्यासाठी सुरू केलेले जागी जाळी बसवून व्यवसायापासून प्रतिबंध करायचा. कुठे जातील गोरगरीब ही जनता? अगोदर तर व्यवसाय नाही, त्यातून नुकसान, शेवटी त्यांचा गुन्हा काय तर ते गरीब आहेत हाच एवढाच ना. इथे यश मिळाल्यानंतर अंबेजोगाई पंचायत समितीच्या प्रशासनाने कार्यालयाच्या संरक्षण भिंतीच्या बाहेर सिमेंट कॉन्क्रीटची बांधकाम खात्याने नाली बांधली आहे. त्या नालीवर तात्पुरत्या स्वरूपात गाड्यावर व्यवसाय करणारे दुकाने व्यावसायिक लावत होते. त्या गोरगरीब व्यावसायिकांना दुकाने लावता येऊ नये म्हणून पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याच्या आदेशाने नालीबाहेर अशीच जाळी लावण्यासाठी पाईप रोवले जात आहेत. या सर्व दुकानदारांनी आज कॉम्रेड बोब बबुरान पोटबरे सरांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळ भेटले, निवेदन दिले. यावेळी निवेदनही देण्यात आले. सध्याच्या प्रशासनात उपजिल्हाधिकारी सारखे फार कमी अधिकारी पाहावयास मिळतात जे गोरगरिबांच्या प्रती संवेदनशील असतात. कॉम्रेड पोटभरे सरांनी सत्य परिस्थिती उपजिल्हाधिकारी यांना सांगताच उपजिल्हाधिकारी यांनी तात्काळ फोनवरून बी डी ओ यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क क्षेत्राच्या बाहेर असल्याने त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्याचा आहे. पंचायत समिती प्रशासनाने कक्षेबाहेर जाऊन अतिक्रमण करण्याचा प्रश्नच येत नाही, असा मुद्दा कॉम्रेड पोटभरे यांनी उपस्थित केल्यानंतर अंबेजोगाई बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता स्वामी, तहसीलदार अंबेजोगाई, बी डी ओ पंचायत समिती तसेच इतर अधिकाऱ्यांची बैठक उपजिल्हाधिकारी यांनी आज दुपारी दोन वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केली आहे. बघूया काय निर्णय होतो ते. उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनावर वहीदभाई, शकीलभाई, राजूभाई, अब्बासभाई, जावेदभाई, खालेदभाई, अहमदभाई, अमजदभाई, अनवरभाई, नयूमभाई, नयूम मेकॅनिक, शेरूभाई, जेदे, पांडू कचरे, मुनीरभाई, अभिषेक, रशीदभाई, अय्यूब कुरेशी, मेहताबभाई, वाजेद कुरेशी, खदीरभाई, धनराज चाटे, इनूस कुरेशी, सलीम कुरेशी, माजिद कुरेशी, राजेश गुट्टे, गौसभाई आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी शेख वाजेद, ही पंचायत समितीपाशी माझी छोटा मोठा व्यवसाय आहे आणि त्या ठिकाणी जे आम्ही ते बसलेले होते, बी डी ओ मॅडम आम्हाला बसू देत नाही. आम्ही तिथं अतिक्रमण केलेलं नाही. ती पंचायत समितीचे लोकच अतिक्रमण करत आहे, तिथं जाळ्या मारत आहे ती. आणि आम्ही त्यांना निवेदन दिले, सगळं म्हणणं आल्यानंतर ती आमच्यावर काही ॲक्शन घेत नाही. तर आमचा एवढं म्हणण्याचं का तात्पर्य तात्पर्य हे होतं की पोटभरे सरांसोबत आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे आमचा, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. त्याच्यामुळे आम्ही जे आहे तर ते सगळेजण जमा झाले होते.
चाळीस वर्षापासून व्यवसाय करीत आहोत. आमचे छोटे मोठे व्यवसाय आहेत, तरी बी डी ओ मॅडम आम्हाला का दुकान टाकू देत नाहीत. आणि प्रशासनाचा काम आहे की गरीब लोकांना रोजगार देण्यात यावे, तर तेच आमचा रोजगार हे करत आहेत.